डॉली बाई, डॉली, डॉली, डॉली. आत्याबाई काय डॉली डॉली करून राहिल्या तुम्ही? जेव्हा घरात राहीन तेव्हा तर त्या तुमच्या समोर येईन. काऊन आहे ना का डॉली घरी? कुठं गेली तर? असं ना तिच्या कमऱ्यात. हं? कुठं आहे ननदबाई घरी? नाही, कुठं नाही आहे, कमऱ्यात नाही आहे ना, कुठं नाही आहे, घरीच तर नाही आहे. गेल्या कुठं तरी बाहेर. कुठं गेली? कोणाला सांगून जाते का त्या? स्वतःच्याच तर जीवाला हुशार आहे त्या, त्याचं त्याला समजते, कोणाला सांगत नाही काही नाही, आणि तुम्ही ध्यान देत नाही. रात्री बी उशिरा घरी येते आणि मग अजून कुठं तरी चालली चालल्या जाते. काय माहित ननदबाईचं काय सुरू आहे तर काही अं, काही झपाट्यामध्ये आहे ननदबाई कोणत्या तरी, असंच वाटून राहिलं मला. कायच्या झपाट्यामध्ये आहे ते काही नको बोलत राहू, काहीतरी बोलत राहतं. पडलं असन कोणी काम दिले, कामानिमित्त गेली असन. जास्त तर बाहेरच राहते मग. हं? घरामध्ये त्याच्या लग्नाच्या गोष्टी सुरू आहे, इकडे तिकडे सांगणं सुरू आहे, घरी राहावं तर नाही, बाहेरच राहते. आणि तुम्ही तर रोकठोक करतच नाही, कोणीच नाही बोलत. मी बोलली तर मग माझ्या तोंड दिसते, ललिता खराब आहे मग. हम्म, काही बी बोलत राहतं. अं, लाव फोन लाव बरं तिले, कुठं गेली तर.
मॅडम चला ना अंदर नाश्ता करू, थोडासा नाश्ता करा माझ्यासोबत थोडासा.
नाही नाही, नाश्ता वास्ता मी नाही करत, मी घरी जाते आता आणि जेवणच करते, मी बाहेरचं खात नाही.
डोली मॅडम प्लीज चला ना माझ्यासोबत, माझ्यासोबत माझं मन ठेवासाठी चला ना, मला आनंद भेटन, चला ना माझ्यासोबत थोडासा.
नाही म्हटलं ना मी, तुला गरज होती, तुला पैशाची गरज होती, मी तुला पैसे दिले. तू त्या दिवशी चोरापासून माझी पर्स वाचवली आणि आज मी तुझी गरज भागवली, फिटलं. तुझे उप तुझे उपकार होते माझ्यावर, आज मी तुझी मदत केली, तुझे उपकार पण माझ्यापासून फिटले.
मॅडम असं आहे का, तुमची पर्स चोरापासून वाचवली तर मी काय उपकार केले का तुमच्यावर? माझे कर्तव्य होतं ते, ते माझे कर्तव्य होतं, ते मी पुरं केलं.
नाही नाही, जे तुम्ही माझ्यासाठी केलं असं कोणी कोणासाठी करत नाही. तुम्ही माझ्यासाठी खूप केलं आणि आज मी तुमची मदत केली, झालं, इथपर्यंत गोष्ट ठीक आहे. You and me just a friend, best friend, okay?
Madam फ्रेंडच्या नात्यानं, फक्त फ्रेंडच्या नात्यानं चला ना अंदर थोडं नाश्ता करू, भूक लागली हो मॅडम, भूक लागली म्हणून म्हणतो, चला थोडासा नाश्ता करू आणि मग मी तुम्हाला घरी सोडून देतो तुमच्या.
Don't call me madam, okay? तुम्हाला डोली म्हणू शकता, डोली म्हणू शकता, डोली म्हण. Just you and me just friend, okay?
ठीक आहे ठीक आहे, डो डोली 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 ठीक आहे, चल ना मग जरा असं बोललं तर चालेल ना?
Okay okay, चालेल चालेल.
चल ना मग थोडा नाश्ता करून घेऊ, चल ना डोली प्लीज प्लीज यार डोली प्लीज.
अच्छा चल. ह्याच ह्याच वय राकेशजी, ह्याच वय, ह्याच वय मला फसवणार, ह्याच वय, ह्याच वय. मी नाही सांगत होते तुम्हाला लग्नाच्या पहिले माझ्या जे घडलं, ह्याच वय तो, ह्याच वय. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये बी याला जेलात बी पाठवलं होतं, याला जेलात सुटला, या जेलातून सुटला तर याले यानं आता आपल्या ननदबाईले पकडलं यानं पैसे खावासाठी, फक्त पैसे खावासाठी राकेशजी.
काजल, तू यात आणि मा बहिणीत डोलीत जमीन आसमानचा फरक आहे का? तू भोली भाबडी, माझी बहीण तशी भोली भाबडी नाही आहे. मी सगळ्या गोष्टी ऐकलो, फक्त तिची त्यानं मदत केली म्हणून तिनं त्याची मदत केली, काही पैसे वैसे दिले असं, ठीक आहे. तसं काही नाही त्याच्यामध्ये, काहीच नाही तसं. तू समजतं तसं काही नाही. तू पागल होती, माझी बहीण पागल नाही आहे, ते नाही फसणार त्याच्या जाड्यात.
अहो राकेशजी, पण मी बी काही एकाएकी त्याच्या मागं नव्हती लागली. हो, अशीच पहिलेपासून त्यानं थोडीशी माई मदत केली, मग तो मदत मागू लागला, मग धीरे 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 असं चांगलं बोलता बोलता चांगलं बोलता बोलता असा विश्वास निर्माण करून टाकला होता त्यानं. तसंच ननदबाईसोबत करन तो आता जसं एकाएकी ननदबाईचा विश्वास जितून घेईन तो, एवढा विश्वास जिताना ननदबाईचा, त्या ननदबाई मजबूर होईन त्याच्यावर विश्वास करायले, त्याच्यावर प्रेम करायले. खोटं खोटं तो तर खोटं खोटं, पण ननदबाई खरं खरं करायला लागन. म्हणून राकेशजी तुम्ही हे थांबवा, हे आत्ता त्याला रंगे हात पकडा तुम्ही.
आता जातो ना कानठोले खाली मग.
राकेशजी
आता काय
थांबा थांबा, एक दोन मिनिट थांबा तुम्ही, अजून एक दोन मिनिट बाहेरच उभं राहू आपण आणि मग एकाएकी अंदर घुसू. चांगलं तोंड फुटेवरी मारजा त्याले. आता ननदबाईच्या मागं लागला तो फक्त पैशासाठी आणि वापर करते तो फक्त वापर करासाठी. हो, लय पैसे असे ननदबाईले मागत जाईन तो, लय मागत जाईन हो, रोजच्या रोज रोजच्या रोज कोणता ना कोणता बहाणा करून.
झाले ना मग दोन मिनिट, चल आता पाहतो त्याला. You looking gorgeous, very beautiful. I I like you Dolly, I love you.
Shut up, don't touch me, okay?
Sorry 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 madam, sorry.
Okay okay. कधी सुटला रे तू जेलातून? कधी सुटला ना तर दुसऱ्या इले फसवाले निघाला का तू? हरामखोरा कुत्र्या.
कुठून आली रे बा ही बला?
पकडता त्याले, पकडता, होऊ नका देऊ त्याले.
मग बहिणीले फसवतं का? हं?
वहिनी खाऊन खाय झाले तुम्ही इथं खशा, दादा इथं खसा. ते नंतर सांगतो ननदबाई तुम्हाला घरी, मी इथं कशी, तुमचे दादा इथं कसे. पहिले याले निपटू द्या. मारा चांगलं मारा राकेशजी, चांगलं मारा, चांगलं मारा याले. विनीत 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 हो, याचं नाव विनीत आहे, विनीत. हो वहिनी नाही, तुम्ही गलत समजता, याचं नाव विनीत नाही, विजय. विजय हा तो विजय, त्यानं माझी मदत केली. ननदबाई नाव बी बदललं यानं, काय नाव बी बदललं काय? विनीत नाव आहे याचं, विनीत. जेलात पाठवलं होतं, मी स्वतः जेलात पाठवलं होतं याने. हा एक दीड वर्ष रिलेशनशिपमध्ये होती याच्यासोबत. एक नंबरचा खोटारडा नालायक हरामखोर पोट्टा आहे ह्या. तुम्ही नाही ओळखत ननदबाई, तुम्हाला फसवाले चालला होता ह्या. चांगलं कांदा राकेशजी, कांदा चांगलं. मी म्हणतो तर ऐकतच नाही ना माय. मी लय वेळची आत्याबाईले म्हणून राहिली, ननदबाई घरी नाही, काजल बी घरी नाही, बापूजी बी घरी नाही, कुठं गेले तर काय माहीत. पहिले ननदबाई गायब आणि त्याच्यानंतर काजल ना बापूजी गायब.
अ, डॉली घरी आली होती का अजून येवाचीच आहे? घरीच नाही आली. आणि राकेश राकेश बी आला होता का घरी?
ये पाय, डाली तर आली होती घरी, घरी आली आणि थोडीशी बसली आणि अजून हात पाय तोंड धुतलं, कपडे बदलले ना अजून गेली. हं? आणि राकेश तर घरी आलाच नाही, तो तर सकाळीपासून कामावर गेला तर घरी तर आलाच नाही तो.
आणि सुनबाई
सुनबाई अ, माहीत नाही बा मुले. हो ललिता, अ, काजल कधी गेली घराबाहेर? नाही, मला नाही माहीत बा काजलचं कुठं गेली कधी गेली मला नाही माहीत. फक्त मी तुम्हाला सांगत होते ननदबाई घरी नाही, ननदबाई घरी नाही, तर तुम्ही म्हणे येवाची असन काय असं तसं काय. मला तर वाटते काहीतरी झमेला आहे, काहीतरी भाऊजी काहीतरी मोठा झमेला आहे. काय का झमेला आहे व? काहीतरी बोलतो काही बी, काय तर झमेला झमेला नाही आहे. मला तर वाटते का राकेश तर येवाचाच असन आणि काजल आणि डॉली गेली असन, दोघी गेल्या असन त्या काही कामानिमित्त, दोघे नंदा भाऊजा गेले असतील असं वाटते बा मले. आता येतील तर माहीत पडन.
फोन तर लावायला पाहिजे होता डॉलीले, तर फोन लावायला पाहिजे होता, नाही तर सुनबाईले फोन लावायला पाहिजे होता. फोन नाही लावला काय?
लावला होता बापूजी, मी लावला होता फोन, फोन काही लागे नाही. टुक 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 टुकच वाजे निरा. काजलचाही बंद आणि ननदबाईचाही बंद, बापूजीला नाही लावला बा.
आले वाटते दोघं तिघं जण ते पाय.
कुठं गेले होते रे तिघही जण? हं? सांगून त्याचा आले पाहिजे. काजल, राकेश, हा डॉली कुठं गेलते रे? सांगून नाही काही नाही. आम्ही घरी फाटे फाडून राहिलो, वाट पाहून राहिलो, गोष्टी करून राहिलो. कुठं गेले बापा, काय गेले बापा? हा आणि बापूजी तर कामाहूनच येवाचे होते, मग बापूजी कसे सांगत? हो तू कधी काय गेला रे? हा कधी गेला तू यायच्या संग?
मी जमतेम कामावून आलो, हं? घरात बी नाही आलो, काजल उभी होती तिथं रस्त्यात. आणि मग आम्ही हे काय हे डॉली सांग डॉली काय होय तर.
दादा तूच सांग, सांगा कोणी सांगा. काजल काय वय, काय प्रकरण काय आहे ते अं, सांगा ना हो राकेशजी.
कोणी बोलन कोणी सांगन पटपट, एक जण कोणी बी का बस तू सांग तू सांग करूनच तू उभे राहन. काय झालं काय नाही बाबा, गोष्ट अशी झाली का एक कोणतं गुंडा पोट्ट लावारीस लफंगा तो डॉलीले पैसे मागे काय, डॉली पैसे देवाले गेली, मग आम्ही ओळखलं त्याले, त्याले मग डॉलीले आणलं घरी. फसत होती डॉली त्याच्या जाडा त्याच्या जाड्यामध्ये.
असं असं अच्छा समजलं, सगळं प्रकरण समजलं. मग अं, पोलिसाच्या हवाले केलं का त्या पोट्ट्याले?
हो हो दादा एकदम.
Thank you thank you वहिनी, thank you thank you so much, तुम्ही मला वाचवलं. असू द्या ठीक आहे, तो माझ्या ओळखीचा होता म्हणून मी ओळखलं, पण दुसरा कोणी राहिला असता न मला ओळखायला नाही आला असता तर तुम्ही खरंच फसून गेले असता, तुमचं जीवन बरबाद झालं असतं आणि तुम्हाला वाचवणं माझं कर्तव्य होतं. आता याच्या पुढं असं कोणाच्या जाळ्यात म्हणजे कोणाच्या विश्वासात येऊ नका, ठीक आहे? तुम्हाला विजय नाव सांगितलं, मला विनीत सांगितलं, अजून कोणाला काय नाव सांगन तो. तर म्हणून अशा अशा धंद्यात पडायचंच नाही ननदबाई. तुम्ही शिक्षण करून राहिला, तुम्ही क्लासेस करून राहिला, फक्त तेच करा. कोणाला कोणाला नंबर देऊ नका तुमचा, कोणाला तुमचं नाव सांगू नका आणि कोणासोबत तुम्ही असं रेस्टॉरंटमध्ये जाऊ नका. आज तुम्हाला तो रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला, उद्या तुम्हाला तो हॉटेलमध्ये घेऊन गेला असता आणि तुमचा वापर पूर्णपणे तुमचा वापर केला असता आणि बस नंतर हात वर तर केले असते. खरंच वहिनी खरंच तुमच्यामुळे आज मी वाचले. Thank you thank you, पुन्हा एकदा thank you. नाही ननदबाई चालेल, पण यापुढं असं करू नका, ठीक आहे?